जो धर्मांतरण करायला गावात आलाय त्याला एकदम तुडवून टाकला, त्याला 1 लाख रुपयाचं बक्षीस, त्याला 2 लाखचं बक्षीस, त्याला एकदम घरातच बसवला त्याला 3 लाखाचं बक्षीस. याच्यावरती कुणाचा आक्षेप असू शकतो, पण माझी भूमिका ही वैयक्तिक समजा तुम्ही. माझी वैयक्तिक भूमिका आहे की गावातल्या सगळ्या लोकांनी अशी बक्षीस योजना जाहीर केली पाहिजे आणि सगळे जेवढे हिंदू धर्मावरती आक्रमण करण्याच्या हेतूनं, दुष्ट हेतूनं ठरवून हिंदू तरुण मुलींना फसवण्याच्या हेतूनं, त्यांना जाळ्यात ओढण्याच्या हेतूनं जे जे गावात येतील त्यांना ठोकून काढा आणि त्यांना अशा बक्षीस योजना जाहीर करा.
तुमच्या मतदार पडळकर साहेब,
हा सैराट केलं.
पडळकर साहेब, तुमच्या मतदारसंघामध्ये
जर असं माझ्या भगिनीला फसवून ऋतुजासारखं प्रकरण केलंय, अशी प्रकरणं महाराष्ट्रामध्ये रोज होत आहेत, त्याचा सैराट जर करून टाकला तर माझ्या वैयक्तिकडून 11 लाखाचं बक्षीस.
मनमाड शहर पुन्हा एकदा सामाजिक ऐक्याचा साक्षीदार ठरला आहे. शहरातील ख्रिश्चन समाज बांधवांतर्फे शांतमय मूक मोर्चा काढण्यात आला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करून आपली मतं शांतपणे मांडण्यात आली. या संपूर्ण आंदोलनात सहभागी झालेल्या सर्व ख्रिश्चन समाजाने विशेषतः पोलीस विभागाचे मनापासून आभार मानण्यात आले आहे. या सामाजिक चळवळीमध्ये सहभागी झालेले सर्व समाजसेवक आणि ख्रिश्चन बांधवांनी व्यक्त केलेल्या मनोगतांनी शहरात एक सकारात्मक संदेश दिला आहे. एकोप्याचा, शांततेचा आणि लोकशाहीतून आपली भूमिका मांडण्याचा.
आमच्या तहसीलदार साहेबांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा आम्ही हे निवेदन देत आहोत. आणि सर, तुम्हाला या सर्व लोकांच्या समोर, या जनतेसमोर मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच्याबद्दल आपण काय काय कारवाई केली, एवढाच मोर्चा घेऊन तुम्हाला आम्ही विचारण्यासाठी येऊ. ही फक्त घेऊन तुम्ही फाईलला लावू नका अशी मी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो. त्याच्यावर काय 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 कारवाई झाली हे मनमाड शहर तुम्हाला विचारल्याशिवाय. धन्यवाद. Thank you very much. आमचं जे निवेदन आहे आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही शासनाला कळवित आहोत आणि एक प्रत आम्ही माननीय पोलीस निरीक्षक साहेब मनमाड शहर ठाणे यांना आम्ही एक प्रत देत आहोत. पहिली प्रत आहे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन. दुसरं प्रत आहे तहसीलदार साहेब नांदगाव तालुका जिल्हा नाशिक आणि तिसरी प्रत आहे पोलीस निरीक्षक साहेब मनमाड शहर यांना आम्ही हे निवेदन देत आहोत. आणि या निवेदनाच्या मध्ये आम्ही मागणी केलेली आहे की गोपीचंद पडळकर यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याचबरोबर त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी. ही मागणी आम्ही या निवेदनामध्ये केलेली आहे आणि ख्रिस्ती समाजाला आणि ख्रिस्ती समाजाच्या फादरांना, प्रिस्टांना जी मारण्याची सुपारी दिलेली आहे त्या सुपारीबद्दल जो संविधानाच्या माध्यमातून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं या निवेदनात म्हटलेलं आहे. आणि नक्कीच साहेबांनी सुद्धा आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला सहकार्य करू. साहेब, मनमाड शहरामधील ख्रिस्ती समाज, सर्व विविध चर्चेस आणि त्याचबरोबर इतरही ज्या संघटना ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे त्या सर्व येत आहे का बरं, सर्व मान्यवरांच्या वतीनं हे निवेदन आम्ही तुम्हाला देत आहोत, त्याचा स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. ओके, त्यांना पण देऊ ना. हो हो, येऊ द्या, येऊ द्या, साहेबांचा देऊ द्या ना. ओके, त्याचबरोबर करे साहेबांना दरम्यान जर कोणाकडून जर अयोग्यरित्या काही शब्द निघाले असतील आमच्या पोलीस यंत्रणेबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि नक्कीच असेच करे साहेबांकडून पुढीलही वेळेसाठी आम्ही सहकार्याची अपेक्षा करतो. Thank you very much and God bless you. यावेळेला मी सर्व पोलीस कर्मचारी जे मनमाड शहरामध्ये काम करणारे सर, मी फादर आहे, मी एका चर्चचा धर्मगुरू आहे आणि लोकांविषयी भारत देशासाठी आम्ही रोज प्रार्थना करणारे लोक आहोत, म्हणून तुम्ही जे आम्हाला सहकार्य केलं ते त्याबद्दल आम्ही तुमच्यासाठी एक मिनिटाची प्रार्थना करू इच्छितो. प्रार्थना करूया. प्रभू, आम्ही तुला धन्यवाद देतो या सुंदरशा वेळेसाठी, विशेषतः आमच्या शहराचे PI साहेब, करे साहेब आणि त्यांचा सर्व स्टाफ, सर्व पोलीस कर्मचारी आणि विशेष त्यांचे सर्व कुटुंब, त्यांना तुझा विपुल असा आशीर्वाद दे प्रभू. अहोरात्र रात्र आणि दिवस प्रभू ते आमच्या संरक्षणासाठी कष्ट करीत असतात प्रभूच्या, अहोरात्र जागत असतात, म्हणून आम्ही सुरक्षित आहोत. प्रभू परमेश्वर, त्यांनी प्रार्थना करतो त्यांना उत्तम असं आरोग्य दे, शक्ती दे, सर्व वाईट संकटापासून, सर्व खाल्यापासून त्यांचं संरक्षण कर आणि त्यांच्या कुटुंबाला तुझा विपुल असा आशीर्वाद दे. काम करण्यासाठी प्रभू सदैव तुझी शांती, तुझी प्रीती त्यांच्या सोबत असू दे. आणि प्रभूच्या विषयी आम्ही प्रार्थना करतो आमच्या PI साहेबांसाठी, त्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं प्रभू, त्यांना, त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या सहकार्यांना, त्यांच्या स्टाफला तुझा विपुल असा आशीर्वाद दे. धन्य तारणारा प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या गोड आणि प्रिय नावाने मागतो म्हणून तो ऐक. Thank you. Gurve Saheb circle officer आहे, एकच ठीक, हा, यावेळेला आमच्या तहसीलदार साहेबांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा आम्ही हे निवेदन देत आहोत. आणि सर, तुम्हाला या सर्व लोकांच्या समोर, या जनतेसमोर मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच्याबद्दल आपण काय काय कारवाई केली, एवढाच मोर्चा घेऊन तुम्हाला आम्ही विचारण्यासाठी येऊ. ही फक्त घेऊन तुम्ही फाईलला लावू नका अशी मी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो. त्याच्यावर काय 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 कारवाई झाली हे मनमाड शहर तुम्हाला विचारल्याशिवाय. धन्यवाद. Thank you very much. वर्ग आहे, त्यांनी लहान लेकर असतील त्यांना. हा, ओके, एक मिनिट. समाप्तीच्या अगोदर PI साहेब बोलताय.
माझे सर्व मनमाड शहरमधील सर्व जे रहिवासी आहेत सर्वांना आपणाला एक सांगू इच्छितो की आम्ही आपल्या सुरक्षेसाठी तत्पर आहोत आणि जेव्हा केव्हा कोणतं आंदोलन असेल, तुमचा मोर्चा असेल, धरणे आंदोलन, या सर्व प्रकारचे जे काही आंदोलनं लोकशाही मार्गाने होत असतात, माझी एवढीच भूमिका असते आणि कायम असते की लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. आपलं आंदोलन हे सुरक्षितपणे रस्त्यावरून मोर्चा असेल तर वाहनांचा अडथळा झाला नाही यासाठीची पूर्ण काळजी मी घेतो. माझ्या आयोजकांना आणि भविष्यात सर्व समाजाचे ज्या वेगवेगळ्या कारणासाठी जे आंदोलन त्यांना सर्वांना एक विनंती, प्रशासनाबद्दल चुकीची माहिती देणाऱ्यांपासून सावध राहा. स्वतःचे महत्त्व वाढवण्यासाठी काही राजकीय महत्वाकांक्षा, वैयक्तिक महत्वाकांक्षे चुकीची माहिती देतात. मी असंही म्हणेन काही लोकांच्या बाबतीत की ज्यांना माईक हातात घेतल्याशिवाय संध्याकाळी घरी झोप येत नाही, अशा लोकांच्या चुकीच्या प्रचारापासून तुम्ही सावध राहा. माझा आयोजकांसोबत फोनवरही बोलणं होत होतं आणि समक्षही आमची काल मिटिंग झाली, बैठक झाली आणि त्यांच्यासोबत त्यांना जसं सोयीचं होईल, पावसाचे दिवस आहेत त्यांच्यासाठी कसं गैरसोयीचं होणार नाही, रस्त्यावर चालताना सुरक्षा कशी प्रदान केली जाईल त्यासाठी जे माझा प्रयत्न असतो आणि प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीसाठी त्यांच्या संविधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने आंदोलनाचं स्वातंत्र्य प्रशासन म्हणून आम्ही देत असतो. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उजवं डावं होत नाही. आज जे काय निवेदन आहे ते आमच्या DSBला आम्ही पाठवू, त्यानंतर ते माननीय जिल्हाधिकारी महोदय कार्यालयात जातात आणि त्यानंतर CIDला पण त्याची एक प्रत जात असते. त्यामुळं आपलं जे आंदोलन आहे, आपला जे निषेध मोर्चा आहे, त्यानंतर धरणे आंदोलन, याची उद्या सकाळीच आमच्या DSB मार्फत SIDकडे आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय यांच्याकडे ते सकाळी आमचे कमिशनर ब्रीफ करत असतात. त्यामुळं अशा प्रकारे कुठल्याही गोष्टीचं जर कोणी बोलत असेल तर कृपया त्या लोकांवरती, ज्यांना कोणाला माझा सर्वांकडे नंबर आहे आपण मला डायरेक्ट बोलू शकता. कायदेशीर राबणं म्हणजे काम करणं, कायदा परफेक्ट राबवणं आणि law is nothing but common sense आहे, तो लोकांच्या सोयीसाठी.
लोकांना त्रास देण्यासाठी नाही, आणि तो कशा चांगल्या प्रकारे राबवता येईल आणि सेन्स आहे शेवटी कायदा राबवण्याचा, ते मी पाहत असतो. कोणाची गैरसोय करणं, कोणाला त्रास देणं हा पोलीस प्रशासनाचा, एकंदरीत तालुका प्रशासनाचा कधीही उद्देश राहत नाही. कारण आमच्यासोबत सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक काम करत असतात. फक्त काय विशिष्ट एका समाजाचे लोक एखाद्या डिपार्टमेंटमध्ये काम करत नाही. तर माझे सर्वांना विनंती वजा आव्हान आहे की कृपया आयोजकांनी पण बोलायला संधी देताना त्या लोकांना त्या गोष्टीबाबत आपण कृपया त्याची आचारसंहिता ठेवावी, लोकांचा विनाकारण गैरसमज करू नये. कारण हे पोलीस स्टेशन तुमचं आहे, तहसील कार्यालय तुमचं आहे, आम्ही पाहुण्यासारखे येतो, काम करून निघून जातो. शेवटी हे तुमचं आहे, आमचं काय नाही. मी ज्या खुर्चीत बसतो ती ही जनतेची खुर्ची आहे.